Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. Vasai Virar शहरामध्ये सध्या राजकीय भूकंप आपल्याला पाहायला मिळतो. Vasai Virar शहरामध्ये राजकीय वातावरण तापलंय. कारण काय, तर आगरी सेनेने 2 दिवसापूर्वी Vasai Virar शहरामध्ये YS Reddy यांना सेन का लावू नये असे फलक लावले. या विरोधात आज आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष kailash patil यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. यामुळे आगरी सेनेच्या वतीने 7 जिल्ह्यामध्ये आता आंदोलन छेडलं जाईल. पाहूया आगरी सेनेच्या इतर पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं.
kailash patil यांच्या विरोधात जे गुन्हा दाखल झालेला आहे याच्यावरती आम्ही सगळेजण सज्ज झालोय आणि आज इकडे एकत्र आलोय की हे जर गुन्हा मागे घेतला नाही तर सगळ्या जिल्ह्या पाचीच्या पाची जिल्ह्यांमध्ये सगळेजण रस्त्यावरती उतरतील आणि आंदोलन करतील. यासाठी सगळेजण सज्ज होऊन मोठ्या प्रमाणात उतरेल आणि त्यासाठी शासन जबाबदार असेल. नमस्कार, मी राहुल साळवी, युवा आगरी सेना प्रमुख. आज आम्ही इकडे उपस्थित आहोत सर्व आगरी सेना जिल्हा प्रमुख व पदाधिकारी एका कारणास्तव का आमचे आगरी सेनाचे उपाध्यक्ष kailash patil व जयेश पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल केला गेलेला आहे. काही बॅनर लावल्यामुळे का काही जे अजून सिद्ध देखील झालेलं नाहीये त्या गोष्टींवरतून त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत व ते आरोप जर फेटाळले गेले नाही तर आम्ही आज सगळे जिल्हा प्रमुखांनी आणि पदाधिकाऱ्यांनी तातडीची मीटिंग बोलवलेली आहे आणि ते तातडीच्या मीटिंगमध्ये आज आम्ही चर्चा करतोय का जर ते मागे घेतलं नाही, जर ते माघार घेणार नसतील का कुठलेही आरोप जर फेटाळले जाणार नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू वसई महानगरपालिकेवर.
आज आगरी सेनेचे उपाध्यक्ष kailash patil यांच्यावरती जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याबद्दल महानगरपालिकेचा पहिल्यांदा आम्ही निषेध व्यक्त करतो. कारण भ्रष्टाचाराविरोधात जर आवाज उठवणं हा जर गुन्हा असेल आणि त्याच्याबद्दल जर गुन्हा नोंद होणार असेल तर आगरी सेना सर्व जिल्ह्यातून एक मोठं आंदोलन उभं करेल आणि याची शासनाने नोंद घ्यावी. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन उभं करतोय. आज आमची ही इथे बैठक त्याकरता आम्ही आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
आमचे आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष kailash patil यांनी एक आंदोलन वसई विरारमध्ये घेतले. या आंदोलनाच्या अनुषंगाने तिथून नगररचना खात्याचे काही भ्रष्ट अधिकारी हे त्यांना स्वतःची तांबडी वाचवण्याकरता काही गव्हर्नमेंट खाते म्हणजे उदाहरणार्थ पोलीस खाते असेल, महसूल खाते असेल किंवा महापालिका असेल, याच्या माध्यमातून जे आंदोलक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे म्हणून पोलिसांवर दबाव आणून गुन्हे दाखल करीत आहेत, याचा आम्ही निषेध करतो. कारण का आम्ही जे आंदोलन करतो, मोर्चे काढतो, हे जनतेच्या भल्यासाठी असतं. देशाचे पंतप्रधान जर बोलत असतील की भ्रष्टाचाराविरुद्ध नागरिकांनी पुढे आलं पाहिजे, मग हे त्याचंच एक उदाहरण आहे. आज जर त्यांच्यावर ते अशा प्रकारे तरी गुन्हे दाखल करत असतील तर ठाणे जिल्हा आगरी सेना व आगरी सेनेचे सर्व जिल्हा प्रमुख याच्याकरता एकत्र येऊन होणाऱ्या कारवाईवर बंधन करतील, विरोध करतील व संघर्ष करतील.
नाशिक जिल्हा प्रमुख संपत डावकर, आगरी सेनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष कैलासजी पाटील आणि जयंतजी पाटील यांनी गोरगरीब जनतेचा सेवेचा वसा घेतला आहे आणि भूमिपुत्रांसाठी सदैव ते पालघर जिल्ह्यामध्ये Vasai Virar मध्ये लढत असतात. पण टाउन प्लॅनिंगचे अधिकारी YS Reddy यांनी त्यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केला तो गुन्हा तातडीने मागे घेण्यात यावा. जर एखाद्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणाऱ्या आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यावर जर कोणी असा खोटा गुन्हा दाखल करीत असेल तर आमच्या सर्व जिल्ह्यांमधून तीव्र आंदोलन हे छेडण्यात येईल.
मी नारायण अंदाडे, ठाणे जिल्हा ग्रामीणचा प्रमुख. आज जो काही kailash patil आणि जयेश पाटील यांच्यावर रेड्डी ह्या शासकीय कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर जे गुन्हा दाखल केले त्याकरिता आम्ही पूर्ण महाराष्ट्राची टीम इथे हजर झालेली आहे. संपूर्ण जिल्हा प्रमुख सुद्धा इथे हजर झालेले. जर काय त्यांची ते गुन्हे मागे घेतले नाही तर आम्ही प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आंदोलन छेडले जाईल.
आपण जर पाहिलं तर आगरी सेनेच्या वतीने ठाणे, नाशिक, रायगड, मुंबई, नवी मुंबई, पालघर या ठिकाणी आता आंदोलन छेडलं जाईल. आगरी सेनेने जे फलक लावले, ज्या संदर्भात आगरी सेना लढा देते तो विषय काय आहे तर लोकांच्या जनकल्याणाचा विषय आहे. असा असताना आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष kailash patil यांचा आवाज दाबण्याकरता Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलेला हा एक मोठा पाऊल आहे. असा असताना येणाऱ्या काळामध्ये आगरी सेना काय भूमिका घेईल हे पाहण्यासारखं ठरेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.